इथं माहेरात म्हणले भांडी घासायची, स्वयंपाक करायचा, शेणघाण करायचं, काढायचं सगळं.
हा, मग माहेरात करायचं कोणी? आईला करून करू लागायचं. लेक आल्यावर सुख लागतं आईला, माहित आहे ना?
अगं अगं उरक परदेशी, बारा वाजले त्या, बारा वाजले त्या.
आवा बारा वाजले ते पण थांबा की जरा, जेवण बिवणं करून मग जायचं आहे.
तिथनं निघताना म्हणजे किती लगेच माझ्या पुढे पळतीच की जायचं म्हणले बारा वाजले की हुटकन लावती इथं.
किती वा- किती वाजता आलता तुम्ही काल?
बारा वाजता निघलो तिथनं.
काय खोटं बोलताय? जिबीला हाडबीड आहे का तुमच्या? खरं तर बोलत जावा जरा, दिवस मावळला पाक यायला.
बर बाय, तुझंच खरं, तुझंच खरं. मला सांग, तिथनं निघायचं म्हणले गडबड गडबड करते, काम सगळं जाग्याला टाकते. हिथं आले की हं?
मी गडबड केली तर तुम्ही हलता.
हिथं आले की सगळं काम करत बसते. निघायचं म्हणजे नकोच वाटते ना तुला.
मग करायची कोणी काम? तिला करू कोण लागायचं आईला?
अगं कर की, पण त्याला आता किती वाजले की तिथे शेरड गुरं आपली बोंबलत असतील, लेकरांचा फोन यायला लागलाय अगं.
येऊ दे, येऊ दे, जाय येईल. काय
तू येणार आहे का नाही? मी- मी चाललो बघा, तुला सांगतो बघ.
जावा जावा, बाजार तुमचं कौतुक सारखं लगीन झालं असं तुमचं चालूच आहे सारखं.
हिथं आणलं की मला जर बारीनं, तू जर बारीनं आणलं की माझ्या संग भांडणच काढते इथं ग.
मी काढते काय?
म्हणजे आई बापाला कळवा मी किती भांडतो, किती त्रास देतो तुला.
कळत आहे की काय त्यांना माहित नाही जावाय किती कोणा जायची.
तुला लाज वाटते का जेवायला तुझ्या बोलायला?
मग मग दमबीम आहे का नाही? जायचं जाई.
मला ती भांडी वाजताच काय गरज आहे का? करतील की त्यांची ती.
मग चार भांडी घासली म्हणून काय झालं?
मग सकाळ लवकर उठायचं. हा.
आता पहाटे चार वाजता उठलो, अजून किती वाजता उठायचं? काय झोपूच नाही माणसाने आईपाशी आल्यावर.
काल मी चाललेल ती बी मला ठेवून घेतलं जबरदस्तीनं.
उगा गा बसा, तुमसारखं चालूच आहे कुरू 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 करायचं.
कुठे चालली आता तू?
कुठे जाते? भांडी घरात नेतील, कुठे जाते?
राहू दे म्हण बघ तिकडून अजून निरोप आला तुला. राहू दे, राव म्हण अजून.
मग काय होतं, त्यांचं मनाच काम असतं राहावा.
बर बाय, चल उरक परदेशी.
उगा याडला होता माणसाला.
अजून काय राहिलं का विचार राहिलं काम करायचं काय?
करते दिसते, तिला हात नाही तर काय पुन्हा
खाल्लं का नाही पोटाला काय घास बरं का अजून त्याला टायमिंग घालवायचा आहे?
अजून जेवण करायचं आहे.
चल ग, हाय ते घासभर वाढ मला आणि चल बाय परदेशी.
आवा थांबा वा, थांबा जरा, अंडी आणलेली करायची ते.
अंडे आणली ती काय चार आणली असतील, खा बाय तूच, मला नको. पुन्हा अजून उसणं काढायचं काय खाऊ घातले.
डझन भर आणले ते नरडं तर कुचते तुमच्या.
चल बरं दाखव बरं तू.
हं, चला चला.
हा
गोड इकडं आहे.
हा
रात्री मटण कुचलं नरडं ते एवढी पाठीभर.
तुला लाज वाटते का ग?
मग काय
कुठं आणलं मला दाखव बरं, ते हाड तर दाखव. चल बरं बघू तू.
हाडात असते ती का? कुत्र्या कुत्र्यानं खाल्ली हाड.
चल बरं बघू, चल बरं, चल बरं बघू. काय बोलते जागा मोठेपणा सांगतेस तू.
मग काय मोठीपणा कशाचा मोठीपणा
हिथं आलं की तू सारखं मला काय ना काय डवचली असते तू.
तुमचं असतं बा, माहेर झाली भांडण काढा तुम्हाला लय सवय आहे.
तू तशी करतीस मुद्दाम तर तू चल म्हणलं की निघत नाही तू. दाखव बरं मला तू काय आणलं रात्री, दाखव बरं बघू.
हम्म काय आणलं म्हणजे?
हा हा दाखव बरं बघू. किती खोटं बोलतील तर अगं तू.
शिकाय पैसे आणलं ते आणलं तुम्ही खोटं किती बोलताय हो? रात- रात्री केली आता ही यूज करायची ती.
किती आहे ते? अगं सात आठ माणसं आहे ती.
सतत माणसाची रात्री केली नाही त्या.
कोणी खाल्ली?
पोळी खावाटा लागल्या म्हणून पोळ्या केल्या.
काय बोलते जाग.
हा काय बोलती जाग.
अजून कधी भांडी बी लाव रॅक मध्ये, सगळं स्वच्छ कर, झाडून प- पकडून सगळं व्यवस्थित कर चल.
मग करायला लागतंय.
किती नाटकं करशील अगं, किती नाटकं करशील.
बाय माणसानं करायला असतं घरात नीट नीटकं.
अहो सांगा जरा लेकीला समजून, जरा ज्ञान बिन शिकवा जरा. कशी आई बी गप्प आहे आता.
मग काय करावं तिनं तुम्हाला लागला लय सारखं कुरू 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 करून बोलायला.
म्हणजे माझ्यावर जाणते नाही पुन्हा अजून.
मग काय माणसाला दोन दोन दिवस आलं की लागला लगे याड लावायला.
काय बोलते काय? चल ती बाय माय कापड धु म्हणतं रात्री धुतली नाही अगं, किती अगं करशील असं.
थांब जरा करती.
कुणाला बोलतोय अगं, कुणाला बोलतोय मी अगं? कपडे तुला धु म्हणून धुतली नाही त्या.
काय तुमचं लागलंय कुरू कुरू कराय मग त्यांना?
अगं चल ग, मला काम आहे घरी ग, इथं राहू नको ग, चल ग. आज बी तुझा मुक्काम दिसतोय बघ, मी राहणार नाही बघ, तुझी तू मागत नाही मग.
जाऊ जाऊ.
चल ग चल ग, मी मी जाणार आहे बा सांग तुला.
हो, दोन दिवस राहायचं अजून.
ए लय शान आहेस का तू?
दोन दिवस राह.
मी चाललो बघ, मी थांबत नाही बघ, मी नाही थांबत. तुझ तू बघ बाय, तू ये ना तर राहा, काय करायचे कर.
कुठं जाताय? हा
घरला चाललोय ना, कुठे जातोय
अजिबात नाही जायचं.
आता? तिकडे कुठे चालली अजून अगं? तिथं काय झाडून काढत राहिले का गुरांचं?
हा झाडून काढायचा ती शेणाच्या पाट्या उचलायची त्या.
चल ग चल ग, अगं कशाला करतीस असं अगं?
गप बसा उभं.
आता ही काय करायला पाठीन अजून?
शेण काढायचं
मला वाटतं राहा अजून चार आठ दिवस मग.
आहे रात्री रात्री जावा.
अगं नेली की ते जनावर हिंडवायला, आता काय राहिलंय?
हे बारक्याला टाकायचंय का टाकायचंय?
कुणाला बोलतोय अगं मी आता? तर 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 तर
पडायला लागले की तुमच्या नादात. ग बसा उग.
चल ग चल ग, तिकडे काय बघते अजून? तिथं काय आता भावानं काय पिशव्या भरून ठेवले मला दाखवतेस का काय?
चला की दाखवत या.
मला काय करायचं ते ना अगं? का घेणार बिणार त्यातली एखादी पिशवी?
जाते या गाडीवर.
घालवा मग, काय होते मग?
नाही मग गाडीवर जाते का? नेत असले तर जावा घेऊन.
घालवा एखादी मग टिप्पर मध्ये.
घालवा नडलंय त्यांचं. तो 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 घोडं केवढं पळायला लागली तो का तिकडं.
मग सांगते लय मोठेपणा काय तर कोल्या दाखवू नको मला तू.
अहो तो का ती पोरं घोडी पळवा लागली ती. तुम्ही माझ्या मागं पूर्ण सांगतो मला बघा उ मासा तमाशा करू नका सांगतो मी.
अगं चल ग तुझ्या, अगं ते सांगतोय ग, ती तोंडाकडे बघायला तुझा बाप पण आहे.
बघ तुम्ही काय करू लागला तसं तर
चल बाय ग, उगाच नाही तेच करू नको.
बघ ग बस.
ए चल ग चल ग.
नाही वाटत.
आता काय घर ना घर तपासते का का तुला नवीन नवीन आलं वाटायला लागली माहेरात नवीन आले म्हणे.
मग
तर
मांजराला घेऊन जाऊ चला आपल्या.
ती झाडून काढलं नाही ते शर्टांचं काढते बी. चल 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 चल. अगं आता तिकडे कुठे चालली का?
अहो चला की माझ्या मैत्रिणीकडे जाऊन येऊ.
आता तिच्या घरी काय राहिलंय का आता काम अजून?
अहो तिने बोलवलंय चहा प्यायला.
अगं नग ग, चल की आता तिकडे कुठं
चला, चला.
माघारी फिर म्हणतोय तुला. अगं
अहो चला वय.
काय ते माझी ओळख करून देणार आहे का तू?
देते ओळख करून देते चला.
हा मी चाललो बघ, तुला कुठं फिरायचं ते फिर.
मी चालली.
ये की अगं इकडं.
तुला सांगायला कळतंय मी चालली तिकडे.
मी येत नाही, मी चाललो बघ. ती इकडे ती माझे ते पैसे देते इकडे माझ मला जाऊ दे, पेट्रोल नाही गाडीत. तिकडे ते चावी आणि ते पैसे दे इकडे. चल
नाही देत ती. मला सोडून जाताय पण आपण.
चल घरी काम आहे, चल.
मला सोडून जाताय पण.
तू ये नाही तर राह इथंच.
तुम्ही जाताय कसं जाताय बघ
हा एका झपाट्याची तर हा किती बोलते तो ग. तू यायचं का नाही तुला? तुला यायचं का नाही तुला का?
नाही नाही येत.
हा
नाही येत. इथेच राहते.
हाय ते मी दात पाडेन तुझा बघ.
लय डोळा आहे माझ्या दातावर तुमचा.
चल की गप मग, हो बाहेर मग. हो बरं, घे बरं ती कापड. हो बरं घरात पहिले तू. बाद झालं तुझं कौतुक, लाडानं बोलून तुला कळ ना काय. हा कोणी काय म्हणायचे मोदी. घे ती पिशवी भर, भर पहिली बाप. तुला घ्यायचं का नाही तुला? भरभर पिशवी गप ते.
नाही बरं.
हाय ते बी एका दणक्यात दात पाडेन तुझा. किती असतं, किती गोड बोलू तुला सकाळपासून. का तुझ्या मागं फिरे तुला वाटतंय काय लय झाला ग बसलाय लय? किती समजून सांगू. भर पहिली बॅग ते पाठदेशी हो घरात. हसते दात काढते अजून. पाठदेशी पिशवी घेऊन. हा आता कशीच वाढणार आलीस ग? भर ते कपडे भर माझी पहिले ते. कळत नाही का कुणाला सांगितलेलं? का महाराज आल्या वाटतं तुला वाक बिकल मी सरळ होईल.
मग काय
भर पाठदेशी. झालं काय राहिलं अजून? ते चार्जर घेते आणि तेच कौतुकान मोबाईल इथं दाखवायला सगळ्यांना, माझ्यापेक्षा किती मोबाईल आहेत म्हणून.
तर
भर पाठदिशी ते आपलं नवं मोबाईल घेतील त्यांचा.
मग कुणाला आहे?
चल हो पुढं, हो पुढं, ती गाडी बस.
चला.
चावी राहिली घरात.
कुठं ठेवले?
हस्त हस्त घे बरं ते पाठ दे. चल चल घेते घरात आहे, घरात ती घेऊन ये. आण पडदिशी ये लवकर. चल बरं, हो बरं पुढं, हो बरं पुढं, हो पुढं. हा आता कसं का? चल पुढं हो. पुन्हा सामान येत नाही म्हणून सांगून ये. चल पुढं.